नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका रेशन कार्डवर आपल्याला किती राशन दिलं जातं ते ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायचे ते आपण बघणार आहोत. बहुतेक लोकांना त्यांना त्यांच्या रेशन कार्डवर किती धान्य दिलं जातं ते सुद्धा माहीत नसते, तर ते जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहेत आणि ओपन झाल्यावर तिथं सर्च बारमध्ये EPDS या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचे किंवा तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट ही वेबसाईट ओपन करू शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला इथं रिपोर्टमध्ये भरपूर असे ऑप्शन दिले आहेत. तिथं RC detail हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं एक नवीन पॉपअप ओपन झालेला दिसणार आहे, जिथं तुम्हाला तुमचा RC number, तुमचा जो 12 अंकी रेशन कार्ड नंबर असेल तो इथं टाकायचा आहे. म्हणजे कुठं इथं मंथ सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर वर्ष आणि RC number, म्हणजे इथं तुमचा RC number टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर आपण इथं पटकन RC number टाकून घेऊयात. RC number type करून घ्यायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं तुमच्या फॅमिलीमधील सर्वांचे नावं इथं दिसणार आहेत. जे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे नावं ॲड असतील ते नावं इथं दिसतील. तर मित्रांनो, इथं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, तर इथं आपण स्क्रोल करूयात. तर स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर किती धान्य दिलं जातं ते इथं दिलेलं असते. तर इथं मित्रांनो, गहू हा तुम्हाला इथं 8 kg आणि इथं या रेशन कार्डवर इथं अन्न, तर मित्रांनो इथं तुम्हाला गहू हा 8 किलो आणि त्याच्यानंतर आनंदाचा शिदा 1 किलो आणि ज्वार 8 किलो आणि राईस 24 किलो इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री ग्रामीण कल्याण आवास योजना इथं 1 किलो दिले, 1 किलोचा पॅकेट इथं दिलेला असतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर किती धान्य दिलं जाते तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. तर तुम्हाला ऑनलाईनपेक्षा जर धान्य कमी भेटत असेल तुम्ही त्या रेशन दुकानदाराची तक्रार तुम्ही तुमच्या तहसील ऑफिसला करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आणि व्हिडिओतली माहिती जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मित्रमंडळींनाही समजेल की आपल्या स्वतःच्या रेशन कार्डवर किती राशन दिलं जातं. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.